तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय हे बघा पत्रिकेचे व्हिडिओ बनवण्यासाठी, रीलसाठी.
आज पण बोलव आज पण बोलवलं नव्हतं तुम्ही. मी इथं होता, अमितकडे म्हणून. किरण कुठे आहे बाय? येतोय का नाही?
मागच्या पाऊण तासाआधी आम्हाला व्हरायटीमध्ये भेटणार होता.
मग ते हे
हर्षल आहे, आशुतोष आणि रुणाल. मेन माणूस रुणालच आहे.
पिंक पिंक पण ब्लू करतात रे लोक.
आम्ही फक्त असंच बघण्यासाठी आलोय कशी बनवतात.
पिंक पण ब्लू घेतात.
आणि आमचे सर पण आहेत, सगळी तयारी करतायत सर.
नाही तयारी म्हणजे असं नसतं.
मी दिवे लावायला आलोय.
दिवे लावायला आले सर.
अमित, समीर कांबळे, अमित पाटील, अक्षय मोहिते, आशिष सावंत.
हे बघा, एक नंबर मस्त वाटतंय.
आशिष सावंत आहे.
आमचे किरण भाऊ यांचं लग्न आहे, किरण कातुरे आणि सिद्धी.
रुणाल पवार नाही. रुणाल, शूटिंग करायची कॅन्सल. हे रुणाल, शूटिंग कॅन्सल करायची का? तुझं नाव नाही आहे का रे कधी?
हे बघा, हे ही व्हिडिओ बनवली होती आम्ही.
आशुतोष नाही
असं बनवायचे आपल्याला.
हा, असं बनवायचं आहे परत आपल्याला.
अमित पाटील, अक्षय मोहिते, आशिष सावंत बस.
हे आम्ही बनवलेली एक व्हिडिओ.
आग लागलाय की नाही?
नाही काय?
त्या काळात. आणि मग इतक्या वर्षांनी असं वाटलं की आपण तेव्हा जी नाटकं केली ती पिढी आता मोठी झाली, सोळा
सगळेच कामं करायला लागतात ना म्हणून. म्हात्रे
ती रिंग कुठे आहे?
सतरा वर्ष झाली त्या गोष्टीला.
रिंग
आता नवीन
कुठली रिंग?
रिंग लाईट
पिढी येत आहे ज्यांची सुद्धा अप्रतिम
आब्याकडे आहे,
ती ना
अशी
आब्याकडे पण आहे.
रे, ती नाही लाईटची रिंग,
आणि मला वाटतं की नवीन
हा, आब्याकडे आहे.
ती आपण बाळाच्याला ती वापरली होती ना.
पिढीची लोक कसं ऐकतात, असंच ऐकतात,
नाही नाही, ते रुणालची
अरे नाही काय,
चाली
बेडमध्ये आहे बोलतो रुणाल.
ती अशी वर खाली
ऐकायला आवडतात.
मी
करायचो.
आम्हाला सगळ्यांना असं
माझी बेडमध्ये ठेवली बेडमध्ये
हा, रुणालची
वाटतं
काढायला.
बेडमध्ये आहे, आब्याची बाहेर असेल.
प्रयत्न करून बघायला पाहिजे. आणि कसं
<laughs> आब्याकडनं
लोकांना
बॅग किती पाहिजे तुला पेपर?
आहे ना. हा हर्षल, काय वाटतंय?
वेगवेगळ्या भूमिका करतो, करतो, कधी करतो.
आब्याला कॉल कर ना, रिंग घेऊन यायला सांग. ते तर आहे.
म्हणजे संगीत संवर्धन या नाटकात नव्वदच्या वर गाणी आहेत.
अरे
तर मला असा प्रश्न पडला, एवढ्या चाली कशा सुचल्या असतील तेव्हा?
तुला माहितीये का, संगीत नाटक म्हणजे ना स्पॉन्ज सारखं आहे.
अरे ऑरेंज कलर नव्हता वापरायचा,
स्पॉन्ज सारखं? हा, म्हणजे त्या काळामध्ये समाजात ज्या सगळ्या चांगल्या चाली होत्या त्या आपल्या संगीत नाटकात
येल्लो पाहिजे.
व्हाईट टाकायला पाहिजे होता.
स्वीकारल्या.
हम्म
व्हाईट आहे ना आपल्याकडे फुलं.
बंदिशीच्या चाली असतील, कीर्तनाच्या चाली असतील, अगदी
व्हाईट व्हाईटवर व्हाईट हे नाही होणार.
अरे हर्षल, काहीतरी कामं कर.
लावणीच्या चाली असतील किंवा ठुमरीच्या चाली असतील, या सगळ्या चाली असतील, या सगळ्या
बस झालं, शॉर्ट्स घे छोटे छोटे.
तू मेन माणूस आहे या लग्नामध्ये.
आपल्या संगीत नाटकात स्वीकारल्या आणि आपलं संगीत नाटक समृद्ध झालं.
सर लाईट बंद करा एक मिनिट.
तुझं नाव पहिले पत्रिकेत.
स्वीकारल्या कशा, समृद्ध कसं झालं?
असं पकडला ना तू, अशा कंगवा नाही ना, असा असा पकडला हा, असा पकडला ना, असा पकडला कंगवा ठेवला असा थांबा मी जवळ
आता कंगवा दिसल भाई एवढ्या जवळ.
इथं इथं अंधार घेतोय.
हात आहे त्याचा.
ते मधून येऊ का?
उकडून बंद कर.
काय
उघडून बंद कर.
काय बंद करू?
टीव्ही.
दिवा कोण लावला का? लावशील दिवा?
दिवा एकच माणूस लावल.
द्या.
आग लावे.
तुला बंडी पाहिजे.
ठेवा याला, इथे ठेवा, पण पेटव पेटव सर, पेटू नका, ठेवा.
हा.
सर फॅन चालू आहे.
त्याला पेटवायच्या हाताने असं.
आयला पंखा बंद कर ना. तो बटन तिथे नाही ना स्टेडी.
वात हे केली का सर? थोडी भिजवली का?
आता पत्रिका जळायची.
नाही, पत्रिका नाही, ती व्यवस्थित पेटणार नाही. म्हणजे एवढी मेहनत आपली.
थांबा, दिवा असा घ्या, क्रॉस घ्या.
म्हणून तेल सांडत नंतर.
थोडीशी पेटून ठेवा, नंतर विजवान परत पेटवा. लगेच पेटणार.
पण किरण ठेवणार आहे का स्टेटसला
काय ठेवायला लागणार ना, एवढं बनवते म्हणजे.
हा.
पहिले पेटवा, नंतर थोडीशी तिला विजवून परत पेटवू.
त्याचे का भावाने सचिनने पण बनवलेलं काहीतरी.
याच
नाही, पत्रिकेची व्हिडिओ मला पाठवलेली.
या
हां, पण त्याची लायटिंग त्याला एवढी जमली नव्हती.
अरे सॉरी.
वात पत्रिके सेंटरला नाही आली पाहिजे. बघितलं कसे एडिटर, डायरेक्टरने सांगितलं चेंज कर.
तेल सांडेल, तेल सांडेल, तेल सांडेल.
नाही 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 सांडत आहे सर, माझं लक्ष आहे तिकडं. सांडलं तरी काय पत्रिकेवर नाही
जवळ घे बरं थोडं.
पत्रिकेवर नाही पडणार. हम्म.
असं. हम्म.
नाही, थोडं जवळ घ्या अजून. फ्लॅश जवळ घे. हां, हे जवळ घे तुझा हात. हे थोडंसं जवळ घे.
इथं अरे कंगवा आला पाहिजे तेवढा.
हां, कंगवा जवळ घे ना तुझा. कॅमेराला चिपकून घे कंगवा एकदम.
येतंय का?
स्लो फिरव कंगवा ना.
अजून स्लो घ्या मला.
कंगवा फिरवतच नाही मी.
वरून घे बरं थोडा असं.
असं.
हां. हम्म, कर.
हम्म? इथं ठेवू का फोकस?
हा, बरोबर. चेंज करा परत. जास्त पात पत्र्याला कवर व्हायला पाहिजे.
असा. हम्म?
थांब.
करू
हा, कर.
असं.
हा.
नाही.
चालू कर, थोडं मोठं हे असं ना. सध्या फिरव थोडंसं. हा, बस, असं गेलं तरी. हा, कर. परत एकदा. कर. कर. तिकडून मार मात्र, इथून मार मी.
पूर्ण थांबवली ना.
थांबवलीच मार.
बरोबर नाही.
हा, वरती घे तुझा हात.
असं करू असं.
बरोबर एकदम. मागे घे जरा तुझा.
बघ, सांग मला.
हा, कर आता.
मागून येत नाही रे.
तिकडे छापून येतं ते.
किरण And Siddhi.
Yes please.
कशावर?
खूप मेहनत चालू आहे. पत्रिका फाडू नाही शकत म्हणून.
कितीला पडली ना? तेरा चौदा पंधरा रुपये,
पण आपण पत्रिका नाही पाडत आहे.
हम्म.
पंधरा रुपयाची एक पत्रिका.
ओके सर, इथे एक पकडून ठेवला सर. फक्त तुम्हाला ना असं इथनं खेचायचं होतं, असं बाहेर काढायचं.
ती पत्रिका न घालता कसं काय निघेल?
हां,
त्याला सेंटरला टाकलं सर.
मी पकडेन ना इकडे.
त्याला खाली डबल टेप लावली तर आहे का डबल टेप?
नाही, इथं इथून पकडून ठेवला. एवढा हे एवढं येणार नाही, एवढंच आहे साचेच एवढं आणि थोडा हात.
पाकिटला? अच्छा, मग ठीक आहे.
असा बस.
मग आशुतोष तिकडनं एक बोट पकड.
राम राम राम.
मला पाहिजे
एकाने खेचा, एकाने धरा खाली, असं कर ना.
करतो ते.
त्या पत्रिकेवर काहीतरी उडलं बघ, मच्छर आहे.
क्रॉप.
हा, एकाने खाली धरा.
सेकंड व्हेरिएशन चालू आहे,
हे घे, हे घे. नाही नाही, हे उलट बरं आहे.
हां, पण हां, आपल्याला लाईट बंद करायला लागेल सर.
खाली घे सर, ते पत्रिका आतमध्ये टाकलं पूर्ण. हा,
तुमचा फ्लॅश लावा.
तो तिकडे.
चालूच आहे.
ही लाल लाईट पण लाव.
कसं फोकस ठेवू का?
थांब, आधी प्रॅक्टिस करू दे.
हा, लाल लाईट भाई, लाल लाईट नाही. आणि अशी तर ती वाईट फुलं घे करून बघा पहिले असं. हां,
ॲक्च्युली ना हे ह्याच्यामध्ये अडकतं.
कवरमध्ये
बच्चाव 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 साहेबांचं खूप योगदान आहे याच्यामध्ये.
हा, अशी मध्ये काढायची आहे.
मनी मनी मला व्यवस्थित खाली
पूर्ण निघलं पाहिजे ना ते नाव दिसलं पाहिजे.
नाही, तिथे लाईट तो रिफ्लेक्ट होते लाईट मात्र थोडी इकडून या साईडून कर थोडी खाली बस.
नको टाकू मग
हां,
एवढी.
पत्रिकेचं शूट करण्यासाठी पण खूप मेहनत लागते. लाईट परफेक्ट पाहिजे,
तू स्टार्ट बोल, मग करतो.
शूट पण परफेक्ट पाहिजे.
पण कुठपर्यंत खेचायचे ते? किरण सिद्धी नाव खालचं आलं पाहिजे का पत्रिकेच्या?
नाही नाही, हे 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 बाहेर आलं पाहिजे.
फक्त तेवढं बाहेर.
एकदा खेचा बघा, मी सांगतो किती खेचा. हां, बस येतं येतं बरोबर.
बस, हे झालं की हे येतच आहे.
हां, बस टाका.
हां बस, ठीक आहे.
ओके.
आणि तेव्हा तू वरून बघतो.
रेडी गेट सेट स्टार्ट काय?
थांब, जो करणार त्यालाच बोलू दे.
फेक फेक तू सर खोला तुम्ही फेक.
चेक करणार तर लगेच मनी गोळा करू आपण.
चेक कर बरोबर आलाय का.
ठीक आहे.
ते तर स्लो मोशनमध्ये येईल रे, स्लो
मोबाईलवर पडल,
नाही, मोबाईलवर नाही, प्रत्येकावर टाकतो.
याचा नियमच नाही.
<laughs> तो चांगला पाहिजे ना टाक म्हणून.
<laughs> हा,
मला हे बघू दे फुलं कसली असते.
अरे तू माझ्या हातात टाकतोय ते. हा, कॅमेऱ्यावर.
हां सर बोला.
आला वाटतं मामा.
हम्म.
व्हिडिओचा तिसरा शॉट.
पाकिट नको ना,
बाकीचं झालं काम.
पाकिटचं झालं काम. पाकिट आता लग्नामध्ये घ्यायचे <laughs> है ना?
एकदम लांब
लाईनीत नको, असे पुढे मागे ठेवा. आम्ही
व्हाईट फुलं पाहिजेत का?
थोडे थोडे टाकून द्या आजूबाजूला. जास्त जास्त असं झालं.
अरे भाई
थांब थांब, बस थांब, बस झाले.
कढीपत्ता कशाला?
कढीपत्ता
कढीपत्ता नको तो
ऑरेंज पण टाक ना मग थोडे.
नको हे थोडे काढ आता. हे घे, हे घे.
हम्म, जास्त नको. हा
आता थांब, आपलं असं करायचं माहिती आहे ना.
हा.
नाही, ह्याच्यावर पण ठेव थोडेसे आपलं ते दाणे आहेत ना,
सर लाईट थोडी अशी, तुम्ही जेव्हा मी सांगेल ना तर लाईट थोडी अशी आहे ना, इकडे घ्या अशी, अशी करा फक्त.
हम्म.
व्हिडिओ चालू करणार ते पहिले घ्यायचं.
म्हणजे इथे ठेव ना हे स्टार्टिंग
याच्यामध्ये एक असं येतं बघा ना, असं येतं बघा ना, ही लाईट बारीक करा ना अशी.
स्टार्टिंग वरच आहे ना. हा
कमी कर.
नाही कमी नाही, हां अशी अशी बारीक करा.
की हे
अशी नाही, अशी ती छोटी पॉइंटेड करतो ना आपण.
पॉइंटेड
की हे असं करू, हे पण हे उलट जास्त सोपं आहे.
बघू द्या, स्लो करायला लागेल पण तुम्हाला थोडं.
एकदम फुल लाईट नको करू, डिम पर्यंतच कर. हा एकदम फुल नको करू, एवढी नको आहे. हा हाफ पर्यंतच ठेव.
कमी करा, कमी करा, कमी करा.
हा
नाही किरणचं नाव गेलं. घे परत पानवरती.
है ना.
हा आता असे इथे घे.
हम्म, आता बरोबर आलंय. पण फोकस आहे का?
फोकस आहे ना, ऑटो हे करून ठेवला.
हम्म.
थांब एकदा मला अजून एकदा ॲडजस्ट करू दे.
मोती पण फिरले पाहिजेत ते एक
थांब थांब, पान उचल ना, मला ॲडजस्ट करू दे एकदा.
पान उचलू?
हा नाही बरोबर आहे. हा राहू दे, ठेव.
अरे ते पान नावावर नको यायला म्हणून मी त्यांना नको हे करू.
ते नाव आहे ना पान, ते नाव
लाईटमुळे चम
किरणच्या नावावरून मोती धावला आता.
हा.
एकाची पत्रिकेची शूट चालू आहे आणि एक वरात घेऊन आलाय.
वारात घेऊन आलाय. वारात वारात चालू आहे.
काय बोलते, लग्नाचा सीझन चालू झालाय बदाम.
लग्नाचा सीझन चालू झालाय.
अशा रीतीने
अशा रीतीने लग्नाचा सीझन चालू झालाय.
आलेलं आहे नाही का?
हम्म. आणि आम्ही फक्त पत्रिकेचे व्हिडिओज बनवतोय.
बेचाळीस लाख लोकांमध्ये हे आहेत किरण आणि हा
हा किरण या.
पण ते हे असं थोडं तिरपायचं चालेल का?
बेचाळीस लाख लग्न होणार आहेत इंडियामध्ये.
वाकडं म्हणजे ती पत्रिका अशी
आपण
की
तिरपी तर चालेल का?
नाही
असं ना या अँगलनी
तरी पण बघ
त्या बेचाळीस लाखांमध्ये पण
अच्छा, मग हा म्हटलं
म्हात्रेला एकदम असं कसं तरी वाटतंय, माझं लग्न नाही होत आहे.
हम्म नाही होत.
परत करायचं आहे
नाही नाही
ह्याच्यामध्ये खूप मेहनत आहे.
म्हणून तर पाच हजार घेतात ना पत्रिका शूटचे
हम्म.
असं अँगल ठेव, म्हणजे हे नाव सेंटरला ठेवलं.
लाईट लाईट चांगली आली पाहिजे. परत मटेरियल हे बघा, काय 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 वापरतो
पाच हजार
घेतात असं मी ऐकलंय.
हे बघा.
एवढे?
हा
हम्म.
हा हे ठेव पान, ठेव
हे बघ मी
स- सगळं घेऊन आलोय
परत.
पान घे, पान घे.
मटेरियल.
पान ठेव.
हा पान ठेवू.
ठेवा.
बघा.
मोठं. पण पत्रिकेवर आलं पाहिजे फोकस पूर्ण.
हे चौथा चौथा शॉट आहे
नंतर बोलतो उलटी कर प- कंगवा,
सर लाईट
व्हिडिओचा, व्हिडिओचा चौथा शॉट.
मला तर वाटतंय कंगवा असा उलटा कर. हा,
आणि हे बघा
जवळ घ्या, इथून मोबाईल जवळ घ्या, फ्लॅश एकदम जवळ घ्या
खालून कर.
पान,
तेवढा.
हा हा, आणि असा फिरव. हा, हे परफेक्ट आहे.
हा परफेक्ट.
हा,
कंगवा, लाईट
हा रेडी का?
हे परफेक्ट आहे.
आणि
हा
असं स्लो मध्ये फिरव.
व्हिडिओग्राफर मिस्टर पवार.
सर घ्या.
हे पान कधी खेचायचं मग?
पान नाही खेचायचं, तसंच राहील.
सारखं सारखं पाण्या
<laughs> सारखं सारखं पान खेचत बस.
पानाखाली त्यांचं नाव आहे ना. आता तुझा हात येतोय थोडा वरती घे.
हम्म, तिसरा शॉट आहे ना.
हा, एकदा परत. हा
हम्म.
हा, येतोय का?
नाही सर फिरवा
इकडून उघडू की इथून उघडू?
वरून वरून. हा असं
इथून उघडू ना.
सरकेल
इथून इथून खालून.
पण स असा ना, पण काय होईल माहितीये का, ही लाईट
हा
इकडची साईड वरती.
आहे ना माझ्या हातावर पडेल
मग इथून खालून घे ना, खालून उघड, खालच्या खाल ना.
इथून ना.
हा
पण पण तो
पण ती पत्रिका सरकेल, तिला हे नाही, स्टेडीनेस नाही.
एकदा बघ बरं. हा बस अशी पकडून ठेवली तुझा हात नाही येते. परफेक्ट अँगल आहे.
हां ठीक आहे बघ, पण उघडताना तर येईल ना.
हा येईल ना उघड उघड. हा एवढी सर तुम्ही लाईट
कंगवा थोडासा इकडे हे कर.
चालू गेलं तरी पत्रिका कवर व्हायला पाहिजे अशी लाईट पकडा, थोडं मागे पकडा,
नाही नाही, मी ते ते हे चेक
पाटी घे थोडा ना मग.
पडताय ना व्यवस्थित.
पाठी घ्या थोडं. हा आणि हे जवळ पकडा, एकदम जवळ पकडायचं.
अजून किती मागं जातील, बेड आहे मागे.
हा, ते जाडवाला भाग नको पकडू फक्त.
हां आणि चालू करत नाही, खोला खोल एकदा बघा, पत्रिका पूर्ण कवर व्हायला पाहिजे.
हा, तसं
हां आणि मग तुम्ही फिरवा सर.
होतोय ना.
असं हा परफेक्ट आहे, ही अँगल परफेक्ट आहे.
हा वर, अरे पण वरनं हे तर टाक मनी.
ते आता नाही
अजून चालू नाही केलं मी आता.
चालू नाही केलं का?
रे. परत वेचायला लागते.
मी पहिलं ते दाखवत होतो, हे एकदम परत चालू आपलं.
हां,
Rehearsal Rehearsal.
okay.
Rehearsal.
Rehearsal चालू आहे.
हा,
हां हां
फोकस केला ना? बंद करू?
हां हां कर बंद.
ते पान नीट ठेव ना.
स्टार्ट. हां आता टाक तू वरनं. हां एकदा वरत द्यायला लागला भाई, दोनदा तर घ्यायला लागते.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. हॅलो.
सरांना फोन आलाय.
फोन केला का?
हां बोल ना.
ठीक आहे. मोतीवाले रेडी राहा.
ओके,
स्टार्ट.
पत्रिका थोडी स्लो कलर पाहिजे का?
काय
स्लो.
तो स्लो मोशन होता ना.
स्लोमध्ये जायला
ते तर आपण हळू करू शकतो ना.
हां बघ, हा बघ स्लो झाला बघ.
पहिल्यापासून का नाही स्लो आला? इथं फास्ट येईल असं, नंतर स्लो होतोय.
हम्म.
हा, म्हणजे सुरुवातीला तसंच असतं, पूर्ण स्लोमो नाही येतो.
हा ठीक आहे. अरे तू एडिटिंगमध्ये येणार ना ते,
ते पार्ट पार्ट मध्ये टाकू एडिटिंगमध्ये करता येईल स्लो पहिले पहिला
हा हा हा.
एडिटिंगमध्ये येणार तो.
पूर्ण स्लोमो कर ना, नाही तर एडिट रेकॉर्ड.
हां येईल येईल.
नाही करते हे नाव.
एडिटिंगवाल्यांचे चांगलं हे असतं रे.
एडिटिंग कोण करणार आहे?
हां सर आता हे फिरवा असं
करून आलं जो व्हिडिओ काढणार, व्हिडिओ काय करू?
नाही, हे एकदम येतो, हे घेतो जवळ.
लाल लाईट पाहिजे का?
हा भाई लाल लाईट मजा आहे का?
हम्म.
इथं मोती टाक ना दोन तीन.
भाई काय फक्त मोतीवाला रेडी आहे.
मोती.
नंतर जमा करून परत देऊन टाकू.
एंड नको घेऊ तो जाडवाला लाईटमध्ये. नाही, अमितला बोललो तो एंड नको घेऊ जाडवाला कंगव्याचा.
हर्षल म्हात्रे चांगले सजेशन देतात एकदम, खूप एक्सपिरियन्स आहे त्यांना.
पण फणी संपते, त्याचं काय करू?
मग फणी संपवू नको, फणी संपवू नको,
अरे अरे मग तुझं
हा हा फणी संपते,
तेवढा स्लो घे,
हळू घ्या.
फणी फणी संपते एकदम.
स्लो स्लो मध्ये घे. हा. तेवढा पण स्लो नाही, जरा दिसलं पाहिजे ते ट्रान्झिशन.
दिसतं दिसतंय माझ्या मोबाईलमध्ये तर दिसतंय.
रेडी का सर?
थांबा.
अर्धा कंबो संपला, रेडी बोलतोय.
हा रेडी.
आपल्याकडे ब्लॉगसाठी काय टॉपिक नव्हता म्हणून आपण पत्रिकेचा ब्लॉग बनवतोय.
हां परत घ्या. रेडी का? हां फिरवा.
फोकस नाही होते का रे?
नाही होतंय, एक नावर होईल, पहिले केलं तर.
मी एप्रिल मध्ये बदामचं
आणि ते ते
आमचा
लग्न पत्रिका आम्हाला.
आणलं होतं ते
आमचा व्हिडिओ झालाय आणि आम्ही सामान बघा किती आणलं
सर हे भारी होतं
हा सर, हे सांभाळून ठेवा.
बदाम हे पाहिजे का एप्रिल मध्ये तुझ्या लग्न ह्याला पत्रिकेला
पत्रिका.
सर.
हे बघा.
का नको?
ते ठेवून द्या.
तुझ्या पत्रिकेला अमितच्या तिथे ठेवा, मी तर बोलतोय बेस्ट राहील.
कोणाला कोणाला काय नाही वाटलं भेटत. तिकडे सोबत ते
हा, सगळं सामान अमितकडेच ठेवा.
आमच्या घरी आठ स्टाफवाले
पंक्चर होते, पण त्याच्यात ते हे नव्हतं.
आणि आपले व्हिडिओ रुणाल रुणाल बनवणार आहे आणि रुणाल आपल्याला पाठवेल व्हिडिओ.
अरे हा, ती मस्त म्हणते होती रे, अजून भारी वाटली असते. ती बघ मोती आहे बघ गोल्डन मध्ये.
झाले आता आपले
हम्म.
डी एम करा तुम्हाला जर पत्रिकेचा
ऑर्डर.
ती बघ किती मस्त आली असती ती गोल्डन.
व्हिडिओ बनवायचा असेल. जास्त नाही, फक्त पाच हजार घेतात, आम्हाला चार हजार द्या चालेल.
हा,
चालेल, पाचशे कमी द्या.
<laughs> पाचशे कमी द्या.
कुठे आहे ते?
मस्तपैकी एकदम.
इथं ठेवा अमित.
बाय करा सर.
लाल झाली व्हिडिओ.
हे बघा रुणाल, रुणाल आणि आशुतोष म्हात्रे, हर्षल बाय कर, बाय कर.
ज्ञान देणार आपण.
ज्ञान देणारा नाही म्हणजे जास्त बडबड आहे. आपण व्हिडिओ पाठवू तुम्हाला, कसं झालं आहे सांगा आम्हाला. आणि आता पॅकअप चालू आहे सगळं.
आटाप.
पॉईंट पॉईंट पेपरचं काय केलं आपण?
हां, अरे फॉईल पेपरचं काहीच नाही केलं.
ते पायाला पोपटीला ठेवा.
हां, पोपटी
हा रे, फॉईल पेपर एवढे आणले.
पोपटीला आणले पाहिजे.
पोपटीला पोपटीला आणले ते.
पोपटीची सोय आताच केली आम्ही.
पोपटी. अरे हा पोपटी थर्टी फर्स्टला केलेली आठवते का एकदा आपण इथंच केलती गार्डन मध्ये.
पोपटी पण करायचं आहे. हां चला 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 तर मग
सर
आजसाठी एवढंच.
आजसाठी एवढंच होतं. छोटासा ब्लॉग आहे, बघा तुम्ही.
व्हिडिओ बनव.